नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या पंढरपूरच्या नगरपालिकेच्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या इच्छुकांच्या मुलाखती घेताना दिस घेत घेत आहोत. त्याच अनुषंगाने आता प्रभाग नऊमधून ऋषिकेश आदापुरे हे देखील आता इच्छुक आहेत. त्यांच्याबाबत नगरपालिका निवडीबाबत आता ते तरुण आहेत, ज्या पद्धतीने ऊसाच्या शेतीमध्ये असेल किंवा अन्य असेल की खोडवा पद्धतीने ज्याप्रमाणे सुरू पद्धत अवलंबली जाते त्याच पद्धतीने आता नगरपालिकेच्या रणांमध्ये अनेक तरुण होतकरू आता मुलं दिसत दिसत आहेत. आपण त्यांच्याबाबत त्यांचे विचार घेऊयात की बाबा काय आता आपण आता निवडणूक लढवणार आहात, इच्छ इच्छुक आहात, काय असणार आहे नेमक्या पाठीमागे नेमकं?
नमस्कार, मी चैतन्य उर्फ ऋषिकेश दत्तात्रय आदापुरे. मी प्रभाग क्रमांक नऊ ब मधून नगर परिषद लढवू इच्छितो आणि माझं एक आपल्या प्रभागाबद्दल एक विजन आहे आणि माझ्या आत्तापर्यंत एक कार्यशैली आहे, त्याला अनुसरून मी नगरपालिकेची इलेक्शन लढवू इच्छितो.
खरं तर आता राजकारण म्हणलं की तरुण मुलं आता काय न काय नको म्हणतात. आपण आता तरुण आहात, उच्च शिक्षित आहात, काय वाटतं एकंदरीत राजकारणामध्ये का आपणाला असं वाटलं एकंदरीत?
माझ्या घराला राजकीय वारसा आहे. माझ्या आजी नगरसेवक होत्या, माझे वडील नगरसेवकचे कॅन्डिडेट होते, ते स्वतः शिक्षक होते. मी स्वतः सुशिक्षित आहे पूर्णपणे आणि आपण माझ्या वडिलांच्या माहितीप्रमाणे आपण समाजाला काहीतरी देणं लागतो, आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे.
खरं तर राजकीय पार्श्वभूमी आपल्या घरातूनच आहे एकंदरीत.
होय होय, आपण कसं आहे, समाजाशी काहीतरी बांधिलकी लागतो या हेतूने मी आज राजकारणात उभा आहे आणि वडिलांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन मला पहिल्यापासून लाभलेलं आहे. आज त्यांचा मी एक वारसा घेऊनच इथं आलेलो आहे.
खरं तर आता आपण प्रभाग नऊ मधून लढवणं इच्छुक आहात, काय नेमकं त्या प्रभागामध्ये नेमकं काय काय अडीअडचणी आहेत?
प्रभागामध्ये काय काय ठिकाणी ड्रेनेज असतील, रस्त्यावरील खड्डे असतील, कॉन्क्रिटीकरण असेल आणि अशा बहुतांश अडचणी प्रभागामध्ये आहेत. त्या अडचणींचा मी पूर्णपणे पाठपुरावा करून अभ्यास करून त्यावर काही काही ठिकाणी माझं काम पण चालू आहे आणि मी पदाचा आधार घेऊन ते पुढील मोठ्या प्रमाणात काम करता येईल अशा पद्धतीने मी तिथं कार्यरत राहणार आहे. आणि सगळ्यात विशेष म्हणजे युवा पिढीनं, कमीत कमी युवा पिढीने तरी नगरसेवकाचं काम चांगल्यारीत्या बजावावं. नगरपालिका नगरसेवक म्हणलं की खड्डा, ड्रेनेज आणि लाईट यापुढं जाऊन आपण कुठली तरी नवीन संकल्पना जनतेसमोर आणावं. खरं नगरसेवकाचं काम यापुढे पण आहे हे लोकांना दाखवून द्यायची माझी इच्छा आहे आणि मी माझ्या या पदातून ते मी दाखवून देणार आहे.
खरं तर प्रभागामध्ये फिरत असताना एकंदरीत नागरिकांच्या मते जाणून घेत असताना काय त्यांचं म्हणणं येते एकंदरीत?
आता सर्व जनतेला बदल हवा आहे. जनतेचं म्हणणं आहे की काम करणारा उमेदवार, आणि कार्यरत उमेदवार हवा आहे. आपले तसेच त्याच पद्धतीने माझं कार्य चालू आहे. मागील कार्य आरोग्य शिबिरांचे कार्यक्रम असतील, प्रभागातील अडचणी असतील, ड्रेनेजच्या अडचणी असतील, लाईटच्या अडचणी असतील, ह्या मी पदावर नसताना सोडवलेल्या आहेत आणि त्या पदावर जाऊन मी त्या सोडवू इच्छितो. आणि त्याच्या व्यतिरिक्त माझ्या जी नवीन संकल्पना आहेत त्या पण मी लोकांसमोर सादर करू इच्छितो, त्या आपल्या माध्यमातून मी सादर करेन.
खरं तर पंढरपूरमध्ये आता एकंदरीत विठ्ठल परिवार एक झालेला आहे, परिचारक गट आहे, कुठल्या गटाकडून आपल्याला निवडणूक लढवायची इच्छा वाटते एकंदरीत?
कसं आहे, आमच्या दोन पिढीची एकनिष्ठता सुधाकर पंत परिचारक मालक यांच्याकडे आहे आणि त्यांच्यानंतर ना आम्ही त्यांच्या जागी फक्त प्रशांत परिचारक मालक यांच्याकडे बघतो. आमचे उमेश मालक असतील, प्रणवदादा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आता आत्तापर्यंत आपण कामं करत आलेलो आहे आणि त्यांचा आशीर्वाद घेऊनच मी नगर परिषदेत उमेदवारी लढवेल आणि लढवणार आहे अशी माझी इच्छा आहे.
याबाबत परिचारक असतील त्यांनी सहमत होतील आपल्याला?
आता प्रशांत मालकांच्या आणि इतर आपल्या परिचारक कुटुंबियांच्या मते युवा पिढीला संधी देणार आहेत. आता युवा पिढीला संधी देणं हे कितपत योग्य आहे असं जर सर्वांचा विक विचार असेल तर तो विचार मी पूर्वत्वास आणून मालकांना नगरसेवक पदातून आमदारकीचं बळ कसं देता येईल यासाठी माझा प्रयत्न चांगला राहील.
खरं तर आता आपल्या प्रभाग नऊ मध्ये अनेक प्रबळ दावेदार मानले जातात, कसं वाटतं यांच्यात आव्हान कसं वाटतं आपल्याला एकंदरीत?
मी प्रभागातलं आव्हान दावेदारावरून नाही तर प्रभागातल्या अडचणींवरून घेतलं आहे आणि त्या अडचणींना समोर जाऊनच मी माझी दावेदारी सिद्ध करेन.
खरं तर आता आपण कुठल्या गेल्या काही वर्षामध्ये आम्ही पाहतोय की आपण स्वखर्चातून काही कामे केली असल्याचं देखील दिसून आलं, काय एकंदरीत त्यांच्या त्यातील स्थानिक लोकांचं काय मत येते?
स्थानिक लोकांचं मत खूप चांगलं आहे माझ्याबद्दल आणि सुशिक्षित कॅन्डिडेट आहे. आत्ता चालूला आपल्या एक व्यायामशाळा चिचबंद तालीम सार्वजनिक तालीम आहे दीडशे वर्ष जुनी, स्वखर्च अकरा लाख रुपये करून आज ती तालीम मी उभारतोय. दोन पिढ्या कमीत कमी इथून पुढच्या निर्व्यसनी आणि निरोगी ठेवण्याचं काम मी हातात घेतलेलं आहे आणि ते पूर्ण करणार. आणि त्याच्या व्यतिरिक्त मी आत्तापर्यंत आरोग्य शिबिरं जी आहेत ती राबवलेली आहेत.
विशेष विशेष आहे की अकरा लाखाचं यांनी स्वखर्चातून केलं असं त्यांचं म्हणणं आहे. एखादा नगरसेवक जे करू शकत नाही ते नगरसेवक पदावर नसताना देखील हे करून दिलेलं आहे. नगरसेवक झाल्यानंतर काय आहे ह्याच्या उच्च शिक्षणाच्याकडून बोलण्याचं काय म्हणलं?
नगरसेवक झाल्यानंतर ना मी महिन्यातून आता कसं आहे, नगरपालिकेच्या निगडीत सर्व कामं होतील, सर्व योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम मी करेल. मग ती घरकुल असेल, आपल्या नगरपालिकेची आई योजना असेल, सर्व जे एकंदरीत जे योजनांचा आढावा आहे तो आढावा घेऊन प्रत्येक योजना सामान्यांपर्यंत पोहोचवायचे मी पूर्णपणे प्रयत्न करेल. आता थोडक्यात अण्णासाहेब पाटील असेल, आई योजना असेल, तुमची श्रावणबाळ योजना असेल, संडाससाठी योजना असतील, ड्रेनेजसाठी योजना असतील, मागेल त्याला ड्रेनेज, मागेल त्याला नळ कनेक्शन आणि मागेल त्याला कॉन्क्रिटीकरण, हा माझा बेसिक ठाम मुद्दा आहे. आणि त्याच्या पलीकडं मी वैयक्तिक माझ्या स्वसंकल्पनेतून एक धारणा नगरसेवक पदासाठी काढलेली आहे की महिन्यातील दोन दिवस, एक दिवस पुरुषांसाठी, एक दिवस महिलांसाठी, महिला भगिनींसाठी, आपल्याला कोणालाही मागं न ठेवता आरोग्य शिबिराचे महिन्यातले दोन दिवस मी त्यांना देऊ इच्छितो. आणि मी जोपर्यंत नगरसेवक आहे तोपर्यंत प्रत्येक महिन्यातले दोन दिवस मी ते तो कॅम्प राबवणार आहे. आणि त्यातून होणारे ऑपरेशन, त्यातून मिळणाऱ्या सगळ्या म्हणजे फायदा हा पूर्णपणे मोफत देण्याचा मी तिथे प्रयत्न करीन.
नगर आता आपण निवडणुकीच्या लढवण्यास इच्छुक आहात, आप याबाबत पक्षश्रेष्ठींकडे काय आपण विचारणा केली होती काय?
पक्षश्रेष्ठींकडे विचारणा आता कसं आहे, मी आमच्या भागातल्या ज्येष्ठांना, माझ्या बंधूंना म्हणजे मित्रांना, ते प्रभागातले माणसं आहेत, ज्येष्ठ आहेत, त्यांचा आशीर्वाद, सल्ला, मार्गदर्शन घेऊन मी त्यासाठी एक विचारविनिमय बैठक घेतली होती. प्रत्येक प्रभागातले एक दोन एक दोन लोक, अशी दीड दोनशे लोकांची संख्या तिथं उपस्थित होती आणि त्यांचा ठामपणे आशीर्वाद आणि त्यांचा पाठीशी हात घेऊनच मी आज नगर परिषदेत उतरतोय.
आता जी वार्ड रचना जी झालेली आहे ती एकंदरीत त्याच्यामध्ये काय बदल झाला दिसतोय, ह्याचा कुठेतरी आपला फायदा किंवा का तोटा होईल असं वाटतं?
ज्या आपल्या भागात कोळी गल्ली परिसर आणि मटण मार्केट परिसर नव्यानं जोडला गेलेला आहे, त्यासाठी माझी सेपरेट संकल्पना आहे आणि ती संकल्पना अशी संकल्पना आहे की ज्यातून माझे कोळी बांधव असतील, माझे भुई बांधव असतील किंवा माझे मुसलमान बांधव असतील, यांच्यासाठी एक नवीन विकास आणि एक नवीन व्यापाराचा मार्ग मी मोकळा करू इच्छितो. ती योजना मी सगळ्यांपर्यंत पोहोचवणार आहे. त्यात मटण मार्केटचं नवीन नूतनीकरण, दोन मजली नूतनीकरण माझ्या डोक्यात एक संकल्पना आहे. ती संकल्पना पूर्ण राबवताना त्याखाली पूर्ण मटण मार्केट भागातील ड्रेनेज व्यवस्था पूर्णपणे व्यवस्थित होईल. मग कुठल्याही प्रकारच्या ड्रेनेजचा अडथळा तिथे निर्माण होणार नाही. सर्वानुमते आणि सर्वानुसहमते घेऊन त्याचा मी आढावा करून ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.